Panvel railway station बाहेरील बाजूस लगतच असलेल्या मद्यविक्री सीमा वाईन शॉप दुकानातून मद्य खरेदी करून त्याच समोरील ठिकाणी कट्ट्यावर मद्यपान केले जात आहे. उत्पादन शुल्क विभाग मात्र याकडे दुर्लक्ष करत असल्याने या प्रकारात दिवसेंदिवस वाढ होत आहे. पनवेल रेल्वे स्थानकाबाहेर वर्दळीच्या ठिकाणी सीमा वाईन शॉप मद्यविक्री करणाऱ्या दुकानाचा देखील यामध्ये समावेश आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या नियमांचे उल्लंघन या ठिकाणी सुरू असलेल्या मद्यविक्री दुकानाबाहेर मद्यपींकडून खुलेआम मद्यपान केले जात आहे. मद्यपींकडून सुरू असलेल्या या प्रकाराकडे गंभीरतेने पाहून दारू पिण्याचे सुरू असलेले हे कार्यक्रम रोखण्यासाठी प्रशासनाने पावले उचलावीत अशी मागणी सामान्य नागरिक करीत आहेत. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या नियमानुसार मद्यविक्री दुकानाच्या आवारात मद्यपान करण्यास बंदी आहे. ग्राहकाने दुकानातून विकत घेतलेले मद्य इतरत्र जाऊन पिणे अपेक्षित आहे. मात्र रेल्वे स्थानकाच्या बाहेरील वर्दळीच्या ठिकाणी दुकानाबाहेर या नियमांचे उल्लंघन केले जात आहे. मद्य विक्री दुकानाबाहेर सुरू असलेल्या मद्य पिण्यास बंद होणे अपेक्षित आहे. या ठिकाणी मद्यपान करणाऱ्यांकडून छेडछाडी सारखे प्रकार होण्याची शक्यता असल्याने प्रशासनाने त्वरित याविरोधात पावले उचलणे आवश्यक आहे. मद्यपींची सोय म्हणून मद्यविक्री दुकानाबाहेर खाद्यपदार्थ स्टॉल्स, चकना स्टॉल्स लावण्यात आलेले आहेत. मोठ्या संख्येने सुरू असलेल्या या स्टॉल्सवर पनवेल महानगरपालिकेची कारवाई करण्यास येत नाही, तर पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी हतबल झालेले दिसून येत आहे. प्रसिद्धी मिळवण्यासाठी काही राजकीय बोलघेवडे स्टंटबाजी करून देखील झाली, मात्र या ठिकाणी आळा बसत नाही. यावर नागरिकांचा संताप व्यक्त करण्यात येत आहे. उत्पादन शुल्क विभाग व महापालिकासह पोलीस प्रशासनाकडे नाराजी व्यक्त करताना नागरिक दिसून येत आहेत. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.